महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला जोरदार धक्का बसल्यानंतर गेल्या महिन्याभरामध्ये पवार काका पुतणे एकत्र येणार ही जी चर्चा सुरू आहे त्याचे वेगवेगळे अर्थ आणि मायने लोकांनी काढले आहेत. यातला एक अर्थ sharad pawar Ajit पवारांच्या पक्षामध्ये आपला पक्ष विलीन करून सत्तेच्या वळचणीला जाणार असा आहे. काका आणि पुतण्यांच्या एकत्रीकरणाची भाषा जरी कौटुंबिक ऐक्याची असली तरी प्रत्यक्षात परिणाम मात्र सत्तेच्या वळचणीला जाऊन बसण्याचा होणार आहे. काका पुतण्यांच्या एकत्रीकरणाचा नेमका उद्देश कौटुंबिक ऐक्याचा आहे की प्रत्यक्षात सत्तेच्या वळचणीला जाण्याचा आहे, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, bakhar लाईव्हमध्ये आपलं स्वागत. गेल्या महिन्यात शरद पवारांचा वाढदिवस होता, त्यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी त्यांची सहकुटुंब भेट घेतली. यानंतर दोन्ही पवार एकत्र येणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. अजित पवारांच्या मातोश्री आशा पवार यांनीही पांडुरंगाच्या चरणी आशा व्यक्त केली. त्यामुळे काका पुतणे सोबत येणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठकीतही अनेक पदाधिकाऱ्यांनी मांडलेली मतं यात संबंधित होती. पण त्या पलीकडे जाऊन काका पुतण्यांच्या पक्षांच्या एकत्रीकरणाचा अर्थ सुप्रिया सुळे यांचं नेतृत्व स्वतंत्रपणे उभे राहू शकले नाही हे देखील आहे. कारण जर शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस विधानसभा निवडणुकीत जिंकली असती तर अजित पवारांची राष्ट्रवादी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत विलीन होणार किंवा अजितदादांच्या किंवा अजितदादांच्याकडचे सगळे नेते शरद पवारांकडे वापस जाणार अशी चर्चा रंगली असती. किंबहुना तशी चर्चा रंगत असताना प्रत्यक्षात तशी राजकीय घडामोडी घडून आतापर्यंत अजित पवारांचे राष्ट्रवादी काँग्रेसखाली देखील झाली असती. खुद्द अजित पवारांना सुप्रिया सुळे यांचे नेतृत्व मान्य करून त्यांच्यापुढे शरणागती पत्करावी लागली असती. पण विधानसभेचे निकाल उलटे लागल्यानंतर चर्चेची गंगा देखील तशीच उलटी वाहू लागली. पण या चर्चेचा आणखी देखील एक गंभीर अर्थ आहे, तो म्हणजे शरद पवारांच्या उतारवयामध्ये त्यांची पॉलिटिकल डिमांड घटली आहे. यासाठी एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे शहाऐंशी या सहा वर्षांच्या कालावधीतल्या त्यांच्या राजकारणाचा चढता आलेखाची साक्ष पुरेशी आहे. त्यावेळी sharad pawar तरुण होते, महाराष्ट्रातले ते एक प्रमुख नेते बनले होते. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे ऐंशी अशी दोन वर्ष त्यांनी मुख्यमंत्री म्हणून काम केलं. त्यामुळे इंदिरा गांधी आणि राजीव गांधी यांच्या संपूर्ण प्रभावातल्या काँग्रेस पक्षामध्ये शरद पवारांविषयी एक विशिष्ट आस्था होती. शरद पवारांची ताकद काँग्रेसला मिळाली तर काँग्रेस महाराष्ट्रात घट्ट पाय रोवून उभी राहू शकेल असे इंदिरा गांधी आणि राजीव गांधींना देखील वाटत होतं. पण पवार इंदिरा गांधींच्या नेतृत्वाखालच्या काँग्रेसमध्ये गेले नव्हते. एकोणीसशे शहाऐंशी मध्ये मात्र विरोधी पक्षांमध्ये बसणं फारसं लाभदायक ठरणार नाही, कारण राजीव गांधींच्या नेतृत्वाखाली आता काँग्रेसला संपूर्ण देशभर प्रचंड पाठिंबा मिळाला हे पवारांच्या लक्षात आलं. त्यांनी राजीव गांधींच्या संमतीनं त्याचवेळी आपली समाजवादी काँग्रेस औरंगाबादमध्ये कार्यक्रम घेऊन काँग्रेसमध्ये विलीन करून टाकली होती. पवारांना त्यावेळी काँग्रेसमध्ये मोठी डिमांड होती. राजीव गांधींनी काँग्रेसमध्ये त्यांचे स्वागत केले होते. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये त्यांना मुख्यमंत्री देखील केलं.
दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी शरद पवार दीर्घकालीन राजकीय पर्याय म्हणून आणि सुप्रिया सुळे यांचे पॉलिटिकल एस्टॅब्लिशमेंट म्हणून काँग्रेसमध्येच राष्ट्रवादी काँग्रेस विलीन करतील अशी चर्चा होती. यासाठी पवार स्वतःच्या टर्म्स अँड कंडिशन काँग्रेसला स्वीकारणं भाग पाडतील असंही त्यावेळी बोलले जात होतं. पण दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीचे निकाल एवढे विपरीत लागले की शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेससारख्या राष्ट्रीय पक्षामध्ये विलिनीकरणाची चर्चाच लुप्तप्राय झाली. त्याउलट पवार कुटुंबियांमधले मतभेद मिटून काका पुतणे एक होणार का या चर्चेच्या आवरणाखाली शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये म्हणजेच प्रादेशिक पक्षामध्ये विलिनीकरणाची चर्चा सुरू झाली. हीच पवारांची पॉलिटिकल डिमांड घटल्याची हिंट ठरली. पवारांना आता ना काँग्रेस बोलावता आहे ना पवार काँग्रेसमध्ये जाण्याची राजकीय मनस्थिती. कारण आज काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी एक झाली तरी देखील त्यांची आमदार संख्या सोळा प्लस दहा अशी सव्वीस होणार आहे. त्यामुळे पवारांचा ना काँग्रेसला उपयोग आहे ना काँग्रेसचा पवारांना. महाराष्ट्रातली पवारांची पॉलिटिकल डिमांड घटवून महाराष्ट्राच्या जनतेने त्यांचा पक्ष पुतण्याच्या प्रादेशिक पक्षात विलीन करायचा पर्याय खुला करून दिलाय. त्यामुळे काका पुतण्यांच्या एकत्रीकरणाचा नेमका कोणता उद्देश सार्थ ठरेल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधल्या माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी bakhar लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी bakhar लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.